पर्यावरणाची वारी पंढरपूरच्या दारी हा उपक्रम 16 वर्षांपासून अत्यंत प्रभावीपणे राबवला जातोय. या माध्यमातून आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत पर्यावरण संवर्धनासाठी प्रबोधन केलं जातं. आपल्या सर्व संतांनी पर्यावरणाची पूजा, रक्षण व संवर्धन करून जग वाचवण्याचा संदेश दिला. हा संदेश अनुसरत सर्व विठ्ठल भक्तांनी वारीच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश गावोगावी घेऊन जावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र कला संस्कृती मंच यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या आळंदी ते पंढरपूर पायीवारीच्या समारोप प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, रणजितसिंह मोहिते, अभिजित पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, विभागीय आयुक्त चंद्रकांत फुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, प्रदूषण मंडळाचे प्रभारी सचिव रवींद्र आंधळे, माजी आमदार प्रशांत परिचारक, राजेंद्र राऊत व अन्य मान्यवर उपस्थित होते.
पर्यावरणाच्या वारीची संकल्पना गेले 16 वर्ष या ठिकाणी अंमलात येते आहे आणि वारी पर्यावरणाच्या संदर्भातलं जागरण करत पंढरपूरला पोचत असते. आज खरं म्हणजे जगासमोरचं सगळ्यात मोठं संकट हे पर्यावरणीय संकट आहे. जलवायू प्रदूषण हे जगातलं एक मोठं संकट आहे आणि जोपर्यंत आपल्या सवयी आपण बदलणार नाही, जोपर्यंत जलाचं महत्त्व, वायूचं महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व, झाडांचं महत्त्व, वनराईचं महत्त्व आपण समजून घेणार नाही आणि त्याचा विनाश करत राहू, तोपर्यंत हे जग विनाशाच्या दिशेनेच जात राहील.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.